एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा योजनेचा लाभ घ्या. जिल्हाधिकारी डॉ. किरण पाटील यांचे जिल्हावासियांना आवाहन. शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना लागू केली असून त्यात शेती करताना होणारे अपघात, वीज पडणे, पूर, सर्पदंश, विंचूदंश, विजेचा शॉक बसणे आदी नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे अपघात तसेच इतरही विविध अपघातांमध्ये शेतकऱ्याचा मृत्यू झाल्यास अथवा दिव्यांगत्व येते, त्यामुळे त्या कुटुंबाचे उत्पन्नाचे साधन बंद होते. अशा कुटुंबांना आर्थिक मदतीचा लाभ मिळवण्यासाठी त्यांच्या वारसांनी गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी डॉ. किरण पाटील यांनी केले आहे. अपघातग्रस्त शेतकरी कुटुंबास हा लाभ देण्यासाठी वहितीधारक खातेदार शेतकरी व वहितीधारक खातेदार म्हणून नोंद नसलेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबातील कोणताही एक सदस्य, आई वडील, शेतकऱ्याची पती पत्नी, मुलगा व अविवाहित मुलगी यापैकी कोणतीही एक व्यक्ती असे 10 ते 75 वर्षे वयोगटातील एकूण दोघांसाठी ही योजना राबविण्यात येत आहे. ही योजना 19 एप्रिल 2023 ते आवश्यकतेनुसार प्रथम 3 वर्षे राबवण्यात येत आहे. या योजनेमध्ये अपघाती मृत्यू झाल्यास अथवा अपघातामुळे दोन्ही डोळे, हात किंवा पाय निकामी झाल्यास 2 लाख रुपयांचे सानुग्रह अनुदान मिळते, तर अपघातामुळे एक डोळा, हात किंवा पाय निकामी झाल्यास त्यास 1 लाख रुपयांचा लाभ मिळतो. रस्ता, रेल्वे अपघात, पाण्यात बुडून मृत्यू, जंतुनाशके हाताळताना अथवा अन्य कारणामुळे विषबाधा, विजेचा धक्का बसल्यामुळे झालेला अपघात, वीज पडून मृत्यू, खून, उंचावरून पडून झालेला अपघात, सर्प, विंचूदंश, नक्षलवाद्यांकडून झालेल्या हत्या, जनावरांचे हल्ले, चावण्यामुळे जखमी किंवा मृत्यू, बाळंतपणातील मृत्यू, दंगल आदी अपघातांचा समावेश आहे. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत वारसदाराची निवड करताना अपघातग्रस्ताची पत्नी, स्त्रीचा पती, त्याची अविवाहित मुलगी, आई, मुलगा, वडील, सून किंवा अन्य कायदेशीर वारसदाराचा समावेश होतो. अनुदान योजनेअंतर्गत लाभप्राप्तीसाठी अर्जासोबत सातबारा उतारा, मृत्यूचा दाखला व इतर कागदपत्रे जोडणे आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी कृषी विभागाशी संपर्क साधण्याचे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांनी केले आहे.